शिवरायांच्या काळात आई बहीण सुरक्षित होत्या, मात्र आज प्रत्येक दिवशी भर दिवसा आई बहिणीवर अत्याचार होत आहेत. पुरुषोत्तम महाराज. धर्मापेक्षा कुणीही मोठा नाही. यापूर्वी देखील हिंदू धर्मावर अनेक संकटे आली, मात्र त्यातून मार्ग काढीत आपण येथपर्यंत आलो आहेत. आता यापुढे सर्वांनी जागृत होऊन धर्माचा आदर आणि कदर करणे गरजेचे आहे. कारण ज्यांना धर्म कळाला त्या व्यक्तीच्या आयुष्याचे नंदनवन झालेच समजा, असे उद्गार भागवताचार्य पुरुषोत्तम महाराज यांनी काढले. रेणापूर तालुक्यातील दर्जी बोरगाव येथे चिन्मयानंद स्वामी समाधी सोहळ्यानिमित्त भागवत कथा आयोजित भागवतातून त्यांनी निरूपण केले. शिवरायांच्या काळात आई बहीण सुरक्षित होत्या, मात्र आज प्रत्येक दिवशी भरदिवसा आई बहिणीवर अत्याचार होत असल्याच्या निंदनीय घटना दिवसेंदिवस घडत आहेत. हे चित्र बदलणे गरजेचे आहे. यासाठी आज देशात सर्वत्र पुन्हा एकदा छत्रपती शासन आणण्याची गरज आहे. आजच्या तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेले आहे. त्यामुळे तरुणांची पिढी वाया चालली आहे. आज तरुणांनी जागे होण्याची गरज निर्माण झाली आहे. आपल्या अंगातील मरगळ झटकून शिवरायांच्या आदर्श डोळ्यासमोर ठेवून समाजकार्य करण्याची गरज आहे. कारण आज तरुण हा देशाचा कणा आहे. यासाठी तरुणांनी खंबीरपणे लढणे गरजेचे आहे. तरुणांनी बापाचे 2-4 एकर शेत विकून नोकरीला लागण्यापेक्षा व्यवसायात उतरून 4-5 एकर शेत घेण्याची हिंमत ठेवावी, जेणेकरून जन्मदात्याला देखील याचा अभिमान वाटला पाहिजे. छत्रपती शिवरायांनी 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन स्वराज्याची स्थापना केली. आपण शिवरायाच्या मातृभूमीत जन्म घेतला आहे, यासाठी आपण शिवरायांचे विचार अंमलात आणून जीवन जगले पाहिजे. प्रत्येकाने समाजातील आई बहिणींचा आदर सन्मान केला पाहिजे, असा सल्ला देखील महाराजांनी दिला. यावेळी जिल्हा व परिसरातील भाविकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.